हॅलो गाईज, हे बघा आम्ही आलो आहे आमच्या मावशीकडे, मोठ्या मावशीकडे. इथे नफीस झोपलेत. हा माझ्या भावाचा पोरगा आहे, त्याला मी आता गाणी सेंड केलेत, तर कसा गाणी ऐकतोय तो. आता एक एक गाणी चेक करणार आहे. हे आमचे काका आहेत, झोपले. आमच्या मावशीचं जुनं घर आहे. हे बघा, असं घर आहे आमचं. मस्त होती जुनी घरं. हे बघा, डिझाईन पण बघू शकता. हे बघा, है ना. ह्याचे दरवाजे असे असायचे ना पहिल्याचे. हे बघा, लाकडी दरवाजे सेम आहेत
पहिल्यांदा आली आहे.
पहिले.
आता 2.
मी नेहमी येते इथे, पण मी ना कधी व्लॉग नाही बनवला. सो मी आज विचार केला तुम्हाला व्लॉग बनव. बघा, कौलाचे घर आहे आमचं, पत्रे सगळे कौलाचे आहेत. ही बघा येडी पोरगी आली झालेली आहे ती बघा.
अलिजा आली. ते काय पाठवलं?
आणि हे आमचं किचनचं आहे मावशीचं माझ्या. इथे मी आज बनवली बिर्याणी. इथे मावशीने चिकनचं कालवण वगैरे. आता ती बिर्याणी दम केलेली आहे, त्याच्यामुळे नाही दाखवू शकत, थोड्या वेळाने मी दाखवते. आणि हे असं आहे. हे बघा, इथे पण कौलारू आहे.
मयूरचा पिल्लू दाखव.
हे कौलारू घर आहे ना, एकदम थंड थंड असतं नेहमी. ही आतला रूम आहे, ह्याला माळी म्हणतात. इथे की आतमध्ये माळीत जाऊन झोपा, असं झोपायचं झालं, काही सामान ठेवलेलं असेल. अंधार आहे आता सध्या इथे. लाईटीचं बटन आपल्याला काही माहिती नाही आहे, पण हे अशा प्रकारे रूम आहे. इकडे बापरे डेंजर आहे खूप, ह्याला मी नाही हात लावू शकत. आणि इथे देवार घर आहे. मी मोबाईलचा टॉर्च चालू करते. हे बघा छोटंसं. चल बाबू चल चल, राहू दे, चल नको हात लावू. हे बघा असं आहे. ठीक आहे, तुम्हाला पुढचं दाखवते घर मी. हे बघा, आत्ता आम्ही भांडी धुतलेली आहेत. ही माझी मावशी. आणि इथे आहेत कोंबडीची पिल्लं. इथे पण तुम्हाला कोंबडीचं पिल्लू दाखवते, छोटं छोटंसं, खूप छान आहेत. दाखवू शकते तुम्हाला मी एक मिनटं. हे बघा कोंबडीची पिल्ले. कोंबडी आपल्या पिल्लांना घेऊन बसले, ती जवळ गेली की ती पिल्लांना तिकडे घेऊन जाते. आवाज येत असेल, कोक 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 करते. काय आहे? नको हात लावू सोनू. बघितलं कसं मारायला आली होती. हात नाही लावायचं तिच्या पिल्लांना, बापरे. ते बघा. आणि हे कसलं तरी आहे, काहीतरी म्हणतात ह्याला. नको बापरे, मला भीती वाटते. बघा इथे छोटंसं एकदम पिल्लू आहे बघा. या पिल्लांपेक्षा हे खूप छोटं पिल्लू आहे. ते कशाचं पिल्लू आहे मी तुम्हाला माझ्या मावशीला विचारून सांगते. ओके, इथे स्वयंपाक वगैरे करू शकतो, समोर चूल आहे. चल बाहेर. तर इथून मी आली आहे बाहेर. इथे बसले मावशी माझी मशेरीला घासत, काळी मशेरी तिथे बसली आहे. कोण नाही. हे बघा कौलारू घर दिसतंय का उन्हामध्ये?
हे असं आहे गावची घर, मला आवडलं. समोर असं ते आहे, स्कूल आहे, ती शाळा आहे. हे आहे सीताफळचं झाड आणि इथे ही अशी गावची झाड आहे.
मम्मी, माझी तारा.
इथे हे कशाचं झाड आहे बरं? हे चिंचेचं झाड आहे.
मम्मी,
ते जास्वंदाचं फूल आहे, गणपतीला वाहतात ते.
जंगल आहे.
कुठे चाललास? हे बघा जास्वंदाचं फूल दिसतंय का? दिसतंय दिसतंय. अंधारात मला एकदम सॉरी, मला खूप उजेड आहे ना, ऊन आहे, दिसत नाही आहे. हे नळ इथं आमचं चालू होतं काम. सो हे बघा इथे पण कोंबडीची पिल्लं आहेत, ती खूप एन्जॉय करत आहेत. त्यांची मम्मी, ती पिल्लं, तिथे एक बकरी आहे.
मम्मी, त्यांची मम्मी दूध पण देते.
आणि हे असं इथे आहे ह्यांचं. हे झाड तुम्ही कधी पाहिलेत का अशी झाडं काटेरी? तिथे पण आहेत खूप आळूची पानं वगैरे लावलेली आहेत. आऊच, दाखवते तुम्हाला मी. हे बघा इथेही मस्त पानं, झाडाला पाणी सोडलेलं आहे आणि ही पिल्लं घेऊन त्यांची आई दिवसभर इथे फिरतात ते लोक. ही समाधी आहे. आणखीन बघा इथं आळूची पानं.
थांब मी.
कोणाकोणाला आवडतात आळूची पानं मला लवकर लवकर सांगा. हे वड्याचं झाड, पिंपळाचं झाड आहे हे.
मम्मी,
आणखी इथे हे सगळं आपलंच आहे, एवढं सगळं.
आणि हे हे बघ.
काय? हां चल खाली उतर. असं हे माझ्या मावशीचं घर आहे. इथं आंबा वगैरे होती, गाय वगैरे पाळली होती, तर ते आता सध्या नाही आहे. हे त्यांचं घरटं आहे कोंबडीचं. त्या घरट्यामध्ये कोंबडी राहते.
मम्मी, आणि इकडं पाणी
संध्याकाळचं त्यांना तिथे कोंडायचं. इथे पाणी आहे, अलिजा पण सांगते. चला
आणि इकडे पण पाणी. इकडे इकडे.
चल कुठे? हे असं आहे आपलं.
मम्मी, आता
ओके गाईस चला.
मम्मी, आता
पेरू, हे बघा इथे पेरूचं झाड आहे. हा बघा एक पेरू, अजून इथे दोन दोन पेरू आहेत, दोन दोन तीन तीन दिसले पेरू.
मम्मी, मला पेरू खायचंय.
हे पेरूचं झाड आहे, मस्त आहे पेरू लागलेलं, पण पिकलेलं नाही आहे ग, कच्चा आहे. चलो गाईज, हे आहे आमच्या मावशीचं घर, कौलारू घर, मस्तपैकी पूर्ण जुन्या जमान्याचं.
मम्मी,
इथे पंखा जरी नसेल तरी खूप थंड वाटतं उन्हाळ्यामध्ये वगैरे पण.
दे ना, दे ना मला पेरू.
ठीक आहे, चलो गाईज बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.